शेवगाव पाथर्डी तालुक्याचं अर्थकारण पूर्णतः शेतीवर अवलंबून आहे. दुष्काळी भागातील शेती ही पूर्णतः पावसाच्या पाण्यावर अवलंबून असलेली आहे. त्यात उत्पादन खर्च अधिक असल्यामुळं शेतकरी कायम आर्थिक विवंचनेत सापडलेला असतो. काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना लुटण्यासाठी सर्वच वर्ग सज्ज असतात. जून महिन्याचा काळ बी बियाणं खरेदी करण्याचा. मृग नक्षत्रात शेतीची मशागत केली तर उत्पादन वाढतं या उद्देशानं शेतकरी बियाणं मिळवण्यासाठी लगबग करत असतो.
परंतु रक्तपिपासू वृत्तीचे लोक बियाणांची कृत्रिम टंचाई निर्माण करून चढ्या भावानं बियाणं, औषधं विकतात. शेतकऱ्यांची व्यथा जाणून घ्यायला इथं लोकप्रतिनिधींना वेळ कुठं आहे? शेवगाव पाथर्डी तालुक्यात कणक जातीच्या कपाशी बियाणाला चांगलीच मागणी असते. याचा फायदा घेऊन व्यापारी प्रत्यक्ष किमतीपेक्षा तिप्पट किंमत घेऊन आणि अनावश्यक औषधांची खरेदी करण्याची शेतकऱ्यांना सक्ती करत होते.
म्हणून शेतकरी मंडळ आणि बचत गटाच्या माध्यमातून बियाणं विकली गेली तर शेतकऱ्यांना रास्त भावात बियाणं उपलब्ध होतील. यासाठी शेतकऱ्यांचे कैवारी ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडे यांनी जनशक्ती विकास आघाडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना संघटित करून त्यांचे हक्क त्यांना मिळवून देण्यासाठी मोर्चे, आंदोलनं करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला.